वाशाळा प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर. वाशाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी करतात मनमानी. प्राथमिक आरोग्य केंद्र चालवतात दोनच कर्मचारी. शिपाई व औषध वितरण कर्मचारी सोडून कोणीच उपस्थित नाही. वाशाळा प्राथमिक आरोग्य केंद्र पथकात एकूण कर्मचारी नियुक्ती नऊ लोकांची असून आज रोजी तेथे फक्त दोनच कर्मचारी काम करत असल्याचे चित्र दिसत आहे. आज चिंध्याचीवाडी आश्रमशाळेतील मुलं मुली वाशाळा उपकेंद्रात उपचार घेण्यासाठी शिक्षक घेऊन गेले असता त्या ठिकाणी मुलांची तपासणी करण्यासाठी कोणताही वैद्यकीय अधिकारी व आरोग्य सेविका यापैकी कोणीही उपस्थित नव्हता. बाबत आम्ही माजी पंचायत समिती सदस्य पंकज धानके यांच्याकडे विचारणा केली असता. पंचायत समितीचे माजी सदस्य पंकज धानके. धानके साहेब, काय सांगाल आजच्या या याच्या दवाखान्याच्या संदर्भात?
नमस्कार साहेब. साहेब, परिस्थिती काय झाली, हा पूर्ण विभाग हा दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये जवळजवळ वीस पंचवीस गाववाडे पाडे इथे येतात आणि हे सर्वांची आरोग्याची सुविधा ह्या उपकेंद्रावर अवलंबून असते. आणि दुर्दैव हे की इथे चौदा ते पंधरा कर्मचारी आहेत. इथे इथले जे डॉक्टर आहेत, डॉक्टर उघडा यांना आठवड्यातून दोन टाईम, गुरुवारी आणि मंगळवारी अशी एक ऑर्डर आली शासनाची की त्यांनी टेंबा पी एस सीला जायचे. त्याच्यानंतर त्यांनी इथं वाशाळात काम करायचे, परंतु ते वाशाळामध्ये येत नाही. आज जवळजवळ पंधरा दिवस झाले असतील, मला वाटतं कालच आले होते ना ते, हां परवा आले होते, परवा आले होते. त्याच्यानंतर अजूनपर्यंत डॉक्टरांचा इथं तप पत्ता नाही आहे. इथे आता इथे पहा, ह्या समोर महिला वर्ग आलेले आहेत पी एस सीला. आता यांना इंजेक्शन द्यायचं झालं तर कोण देईल? यांची तपासणी करायची झाली तर कोण देईल? हे शिक्षक लोक आहेत, हे लहान लहान मुलांना आश्रमशाळेतील, हा बहुमूल्य इथं आदिवासी लोक राहतात बहुसंख्य, आणि आदिवासींची ही गरीब गरीब बालकं इथं दवाखान्यामध्ये उपचारासाठी येतात, त्यांना तपासायला डॉक्टर नाही आहे. हे शासन इथं खूप खर्च करत आहे, पण प्रत्यक्षात लोकांपर्यंत हे पोहोचतच नाही आहेत. ही परिस्थिती झाली आणि याच्यावर अंकुश ठेवणारा कोणी प्रतिनिधी राहिलेले नाही. आमच्या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांना इकडं वेळ भेटत नाही इकडं फिरण्यासाठी.
मग आज मग आजची अशी जी परिस्थिती आहे याबद्दल आता पुढे तुम्ही काय तक्रार, कोणाकडे तक्रार का वगैरे करणार आहेत का काय?
हो, मी आता थोड्याच वेळात किंवा उद्या मी पंचायत समिती शहापूर येथे गटविकास अधिकारी यांना भेटणार आहे आणि तालुका आरोग्य अधिकारी यांना भेटणार आहे. मी त्यांना विनंती करतो की काय, आणि तुमच्या माध्यमातून आम्ही मीडियाला विनंती करतो की आपण ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवा का हे ग्रामीण भागातील हे आपल्याच देशाचे नागरिक आहेत, आपल्याच महाराष्ट्र. मी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना देखील विनंती करतो की आमच्या या गरीब आदिवासी विद्यार्थ्यांकडे, इकडच्या ग्रामीण भागातील रुग्णांकडे लक्ष द्या. तुम्ही तुम्ही लाखोनी पगार देता, इथले कर्मचारी येतात आणि कसाराला राहतात. जवळजवळ प चौदा कर्मचारी येतात इथे, इथे आरोग्य सेविका नाही आहेत. कोणतरी एक आरोग्य सेविका फक्त ती दोन दिवस राहते, म्हणजे महिन्यातून ती दोन दिवस इथं काम करते, लसीकरणाला येते आणि तिचं घरात नावाचा कोणतरी एक इथला कर्मचारी येतो, रजिस्टर बनवतो. एक कर्मचारी इथे शापूरला राहतात, पगार इथे घेतात.
चौ डॉक्टर आहे तो आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा येतो. हा काय प्रकार आहे? आणि आम्ही वारंवार तक्रार देखील पंचायत समितीला केलेल्या आहेत. आम्ही सरपंचांनाही म्हणतो, ग्रामसेवकांनाही म्हणतो, प्रत्येक वेळेस ते आमच्या तक्रारीला दाद देखील देत नाही. अतिशय गंभीर ही परिस्थिती निर्माण झाली.